हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी तुमच्यासोबत अगदी स्पेशल असा व्हिडिओ शेअर करणार आहे. प्रत्येकजण काही गोष्टी असतात ज्या प्रत्येक व्यक्तीला रोजच करायला जमतील असं नसतं आणि त्या रोज केल्या तर खूप काही गोष्टींमध्ये फरक पडतो. तर त्यातच एक असं आहे की दारावरती हळदीचं, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणं अतिशय शुभ मानलं जातं, शुभकारक असतं ते. त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहणं, लक्ष्मी प्रसन्न राहणं, धनवृद्धी होणं या गोष्टी खूप जास्त प्रमाणात होतात. तर मी आज तुमच्यासोबत असाच एक उपाय शेअर करणार आहे. म्हणजे ज्यांना हळदीचे लेपन रोज करायचं असतं पण आपल्या धकाधकीच्या जीवनातून त्यांना वेळ नाही मिळत, तर ते काय करू शकतात, अशी एक रेमेडी मी आज त्यांच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा लगेचच आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज माझी गुरुवारची पूजा होती, म्हणजे गुरुवारची पूजा आहे. तर मला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, पण रोज मी माझ्या मुलाला शाळेत घेऊन जात असल्यामुळे मला रोज तेवढा वेळ नाही मिळत, सकाळी सकाळी लवकर जाते त्यामुळे. तर मग मी हळदीचं लेपन न करता काय करते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही ते बघू शकताय, मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला अशी एक बॉटल घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल, स्प्रे बॉटलसुद्धा चालेल, स्प्रे बॉटल असेल तर अतिउत्तम. पण माझ्याकडे स्प्रे बॉटल नाही आहेत, पण छोट्या छोट्या बॉटल भरपूर साऱ्या आहेत, तर मी त्यातलीच एक बाटली घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे. मी सगळे इन्ग्रेडियंट तुम्हाला दाखवून घेते आहे. त्यानंतर बघू शकताय, हळद घेतलेली आहे, अष्टगंध घेतलेला आहे, गुलाबजल घेतलेला आहे आणि गोमूत्र घेतलेला आहे. तर या सगळ्या गोष्टींचा वापर करून मी तुम्हाला अतिशय सोपा असा हळदीचं लेपन न करता काय तुम्ही करू शकता. हळदीच्या लेपनामध्ये मी आवर्जून हळद, अष्टगंध, गोमूत्र, गंगाजल हे टाकत असते. तर तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी ते पाणी घेतलेलं आहे, बॉटलमध्ये बसेल इतकंच पाणी घेतलेलं आहे. थोडंसं कमी करून घेते मी. साधारण तुम्ही हे एक आठवडाभर वापरू शकता. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर ज्या जिन्नस आपण घेतलेल्या आहेत हळदीच्या लेपनामध्ये ज्या ज्या लागतात त्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर त्यात मी ना थोडीशी हळद टाकणार आहे. बघू शकताय, अर्धा चमचा इतकी हळद मी टाकलेली आहे, बघू शकताय. त्यानंतर मी त्यात थोडंसं अष्टगंधसुद्धा टाकणार आहे. बघू शकताय, इतका अष्टगंध मी टाकते आहे. त्यानंतर मी त्यात आपल्याकडे असलेलं श्री स्वामी समर्थ केंद्रातील गुलाबजल आहे ते मी थोडं टाकणार आहे.
त्यानंतर माझ्याकडे गोमूत्र आहे, ते सुद्धा मी थोडंसं टाकते आहे, बघू शकताय. त्यानंतर तुम्ही आवर्जून अजून एक वस्तू त्यामध्ये टाकू शकताय. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर टाका. एक कापराची वडी घेतलेली आहे मी, ती कापराची वडी त्यात पूर्ण अशी कुस्करून टाकणार आहे, बघू शकताय. तर हे सगळं मी अगदी छान असं मिक्स करून घेणार आहे. ज्यांना हळदीचं लेपन जमत नाही त्यांनी आवर्जून हा उपाय करा. ज्या हळदीच्या लेपनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी मी यात टाकलेल्या आहेत, बघू शकताय. आणि त्यानंतर मी ते मिश्रण ह्या बाटलीमध्ये भरून घेणार आहे आणि ते कसं करायचं, लेपन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. सगळं मिश्रण अगदी छानपैकी मी भरून घेतलेलं आहे असं. तर तुम्ही बघू शकताय हे मिश्रण आपलं रेडी आहे. त्याचं तुम्हाला काय करायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शकताय दारात अशी मस्त अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे आणि दारावरती माझं हळदीचं लेपन करायचं राहिलेलं आहे. तर ते मी जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे हळदीचं आणि अष्टगंधाचं, बघू शकताय या पद्धतीने स्प्रे करून घ्यायचं आहे. बस एवढंच करायचं आहे तुम्हाला आणि व्यवस्थित बघू शकता या पद्धतीने. तर तुम्ही या पद्धतीने डेकोरेट करून घेऊ शकताय. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.